पण भारताचे जे 15 पंतप्रधान होऊन गेले त्याबद्दलच चर्चा करण्यासाठी मी लाईव्ह आलेली आहे. आज चर्चा करण्याचं कारण काय, विशेष कारण काय की आज मी का चर्चा करत आहे या विषयावर, तर पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी यांचा आज जन्मदिवस आहे. तुम्हाला माहीत असेल 21 ऑगस्ट हा आपल्याकडे राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय युवा दिन हा 21 ऑगस्टला भारतामध्ये साजरा केला जातो, तो आज आहे. त्यानिमित्तानंच मी तुम्हाला भारताचे जे आतापर्यंत पंतप्रधान होऊन गेले तर त्याबद्दल माहिती देणार आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई आम्हाला काय करायचं आहे पंतप्रधानांचं, तर असं नाही आहे. तुम्हाला जर आयुष्यात भविष्यात चांगल्या संधी मिळाल्या तर तुम्हालाही माहीत पाहिजे, एक भारताचे नागरिक म्हणून भारत देशाचे 15 पंतप्रधान कोण होते हे आपल्याला आत्तापर्यंत तरी माहीत पाहिजे. तर 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि भारताला पहिले पंतप्रधान भेटले ते पंडित जवाहरलाल नेहरू, हे सर्वांनाच माहिती आहे. मग 1947 पासून 1963 पर्यंत पंतप्रधान होतेच. आता पंडित जवाहरलाल नेहरू म्हटलं की आपल्याला काय आठवतं? चाचा नेहरू, त्यांच्या जॅकेटवरती गुलाबाचं फूल, त्यांना लहान मुलं खूप आवडायची, या गोष्टी आपल्याला सर्वांनाच माहीत आहेत. तर असे पंडितजी म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूजी हे 1963 पर्यंत भारताचे पंतप्रधान होते. 1947 पासून 1964ला त्यांचा मृत्यू झाल्यानंतर गुलजारीलाल नंदा यांना काळजीवाहू पंतप्रधान म्हणून त्या पदावर विराजमान करण्यात आलं. आणि मग 1964ला आपल्या भारत देशाचे दुसरे पंतप्रधान बनले ते लाल बहादूर शास्त्री. हो, तेच लाल बहादूर शास्त्री ज्यांनी जय जवान जय किसानचा नारा दिला. हे पण आपल्याला माहिती आहे की जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली, आपण खूप वेळेस पाठ केलंय हे लहानपणी. तर तेच लाल बहादूर शास्त्रीजी 1964ला भारत देशाचे आपल्या पंतप्रधान बनले. 1964 ते 1966 ते आपल्या भारत देशाचे पंतप्रधान होते दुसरे. आणि मग त्यानंतर जेव्हा 1966ला ताशकंद करारासाठी, thank you Mahesh, thank you. 1966ला जेव्हा ताशकंद करारासाठी लाल बहादूर शास्त्री हे ताशकंद इथे गेले होते. ताशकंद हे शहर कोणत्या देशात येतं हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं. हो. आणि मग ताशकंद इथं त्यांचा मृत्यू झाला. आता तो मृत्यू होता की त्यांची हत्या केली गेली होती याचा उलगडा अद्यापही झालेला नाहीये. तर मग ताशकंदला त्यांची म्हणजे त्यांचा मृत्यू झाल्यानंतर 1966ला परत एकदा गुलजारीलाल नंदा यांना काही दिवसांसाठी भारताच्या पंतप्रधानपदी बसवण्यात आलं. मग 1966 नंतर इंदिराजी आपल्या भारत देशाच्या पंतप्रधान झाल्या. इंदिरा गांधी 1966ला एक महिला पंतप्रधान होणं. करेक्ट करेक्ट, उझबेकिस्तानमधलं आहे ताशकंद हे शहर. Okay, good Mahesh, good. आणि मग इंदिराजी 1966ला आपल्या भारत देशाच्या पंतप्रधान झाल्या. 1977पर्यंत म्हणजे तब्बल 11 वर्ष इंदिराजींचा कार्यकाळ होता, 11 वर्षाचा. इंदिराजींची कारकीर्द खूपच गाजली होती. त्यात सर्वात म्हणजे गाजलेली घटना म्हणजे काही राजनारायण खटला वगैरे हे पण घडलं निवडणुकीमध्ये, म्हणजे चुकीच्या गोष्टींचा वापर केला वगैरे असा खटला त्यांच्यावर तो भरला होता आणि तो इंदिराजी हरल्या होत्या. त्यानंतर 1975ला जी आणीबाणी लावली गेली, आणीबाणीची तारीख तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही मला सांगू शकता. आणीबाणीची तारीख किती? जून 1975 आहे. तर आणीबाणी लावली गेली, मग 20 कलमी कार्यक्रम आला, मग कोणती पंचवार्षिक योजना चालू होती, असे बरेच सारे त्यामध्ये प्रश्न आहेत. तर मग 1977ला काय झालं की जनता पक्षाचं सरकार आलं. जनता पक्षाचे मोरारजी देसाई हे पहिल्यांदाच म्हणजे बिगर काँग्रेसचे पंतप्रधान भारत देशाला जर कधी लाभले असतील तर ते 1947 नंतर 1977लाच लाभले. म्हणजे 1947ला स्वातंत्र्य भेटल्यापासून 1977 पर्यंत काँग्रेसचेच मुख्यमंत्री भारत देशाने पाहिले होते. 1977ला पहिले असे मुख्यमंत्री नाही, सॉरी, पंतप्रधान पाहिले होते. 1977ला मोरारजी देसाई हे पंतप्रधान झाले. 77 ते 79, 79ला चौधरी चरणसिंग. आता चौधरी चरणसिंग हे भारताच्या पंतप्रधानपदी विराजमान झाले. त्यांचं वैशिष्ट्य काय होतं तर जो आपल्याकडे राष्ट्रीय शेतकरी दिन साजरा केला जातो, जो की 23 डिसेंबर आहे, तर तो चौधरी चरणसिंग यांचा जन्मदिन असतो. तर ते 1980 पर्यंत पंतप्रधान राहिले. आता 4 पंतप्रधान झाल्यानंतर परत इंदिराजी 1980ला भारत देशाच्या पंतप्रधान झाल्या. 1980 ते 1984 इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या. 1984ला इंदिराजींची हत्या झाली. मग भारत देशाच्या पंतप्रधानपदी आज ज्यांचा जन्मदिवस असतो असे आपले होता, असे आपले राजीव गांधी पंतप्रधान झाले. 1985ला पंतप्रधान झाल्यानंतर विज्ञान तंत्रज्ञानाची क्रांती जर भारतात कोणी आणली असेल, भारतात पहिलं ATM आलं हिताचीचं 1988ला, ते कोणी आणलं असेल तर ते राजीव गांधींमुळेच आलं. त्या 1988ला भारतात ATM येणं, आपल्याकडे अजूनही खूप गावांमध्ये ATM बघायलाही भेटत नाही, तर 1988ला ते आणलं गेलं होतं आपल्याकडे, तर ती अर्थात राजीवजींचीच कमाल होती. त्यानंतर 1989ला बोफर्स नावाच्या तोफा खरेदी केल्या गेल्या होत्या आणि त्यावरनं प्रचंड गदारोळ झाला होता. आणि मग 1989ला राजीव गांधींना पायउतार व्हावं लागलं पंतप्रधान पदावरून आणि मग 1989ला व्ही पी सिंगांचं सरकार आलं होतं. 1989 ते 90 व्ही पी सिंग पंतप्रधान झाले आणि मग 1990ला चंद्रशेखर पंतप्रधान झाले होते. 1990ला 90 ते 91 चंद्रशेखरजी आपल्या भारत देशाचे पंतप्रधान होते. पण या काळाचं वैशिष्ट्य काय होतं तर 90 ते 91 भारत देशाचं जे परकीय चलन आहे ही परकीय गंगाजळी संपत चालली होती किंवा कमी झाली होती. आपल्याला जर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतून तेल विकत घ्यायचं असेल तर अवघे 4 ते 5 दिवसच पुरतील इतकेच पैसे म्हणजे परकीय चलन भारताकडे शिल्लक राहिलं होतं. मग आता काहीतरी पॉलिसीज राबवणं गरजेचं होतं. मग 1990 नंतर आता भारतात इलेक्शन पण होणार होते आणि 91ला म्हणजे 90ला चंद्रशेखर पंतप्रधान असताना भारताचं सोनं, आपण जे म्हणतो की इंग्लंड बँकेकडे भारतानं सोनं गहाण ठेवलं होतं, हे त्याच काळात घडलं होतं. आणि मग 1990 ते 91, 90 ते 91ला चंद्रशेखरांचा काळ संपल्यानंतर 91ला फिक्स राजीव गांधी पंतप्रधान होऊ शकत होते आणि भारताचं भविष्य कदाचित आज अजूनही थोडंसं वेगळं दिसलं असतं, पण कदाचित ते मान्य नव्हतं. आणि 1991लाच राजीव गांधीजींची हत्या झाली. मग राजीव गांधीजींची हत्या झाल्यानंतर 1991ला भारत देशाच्या पंतप्रधानपदी पी व्ही नरसिंह राव आले. पी व्ही नरसिंह राव यांची खासियत काय होती, ते पहिलेच असे व्यक्ती होते की जे साऊथचे होते, म्हणजे साऊथ स्टेटला आत्तापर्यंत साऊथ स्टेटचा पंतप्रधान हा भारत देशाला भेटलेला नव्हता. तर तो 1991ला पी व्ही नरसिंह राव यांच्या रूपाने भेटला. 1991ला पंतप्रधान पी व्ही नरसिंह राव असताना त्यांना जोड भेटली होती ती अर्थमंत्री मनमोहन सिंग यांची. 1991ला मनमोहन सिंग हे अर्थमंत्री होते आणि पी व्ही नरसिंह राव हे पंतप्रधान होते. या म्हणजे पी व्ही नरसिंहरावांच्या काळात खूप चांगल्या पद्धतीनं भारताला उखाजा पॉलिसी म्हणजे ज्याला काय म्हणतो आपण उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरणाची बाजारपेठ जी भारताला खुली झाली ती 1991च्या याच LPG मॉडेलनी झाली, जे की पी व्ही नरसिंहराव यांच्या काळात आणलं गेलं होतं. आणि अर्थमंत्री मनमोहन सिंग असल्यामुळं खूप चांगल्या चांगल्या पॉलिसीज राबवल्या गेल्या होत्या. 91 ते 96 हे सरकार राहिलं. 96ला H D देवेगौडा यांचं सरकार आलं. त्याआधी त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी यांचं आय के गुजराल, H D देवेगौडा यांच्यानंतर आय के गुजराल यांचं सरकार आलं. आणि त्यानंतर पी व्ही नरसिंह राव हे गेल्याच्या नंतर काही दिवसांसाठी म्हणजे अवघ्या 16 दिवसांसाठी अटल बिहारी सरकार आलं होतं. ते सरकार पडलं आणि मग त्याच्यानंतर H D देवेगौडा आले 96-97ला आणि मग 97-98ला आय के गुजराल आले, गुजराल नीतीवाले. आणि मग परत 98 ते 2004 अटल बिहारी वाजपेयी आपल्या भारताचे पंतप्रधान बनले होते, जे की 13वे पंतप्रधान होते. आणि मग 2004 ते 14 आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या अलायन्स करून मनमोहन सिंग हे 10 वर्ष तब्बल आपल्या भारत देशाचे पंतप्रधान होते. त्या काळात आपल्याला अपेक्षा होती की 2020 पर्यंत भारत म्हणजे खूप मोठ्या व्हिजनला पोहोचलेला असेल वगैरे. पण भारताची लोकसंख्या ही अर्थात खूप आहे आणि कोणत्याही एका व्यक्तीला आपण विकासासाठी किंवा म्हणजे विकास न झाल्यासाठी कोणताही एक व्यक्ती जबाबदार असू शकत नाही. ही जी पॉलिसी मेकिंग सिस्टीम आहे यामध्ये खूप सारे घटक असतात की ज्याला आपण जबाबदार धरू शकतो. मग 2014 ला आदरणीय नरेंद्र मोदीजी हे देशाचे 15वे पंतप्रधान म्हणून आपण सर्वांनी पाहिलेत. 2014 ते 2000 आता 25 पर्यंत अजूनही त्यांचा कार्यकाळ कंटिन्यू आहे आणि आत्तापर्यंत असे एकूण 15 पंतप्रधान आपल्या भारत देशाने पाहिलेले आहेत. ही माहिती तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना एकदा.